bhandara जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बोरगाव बुज, गराडा बुज, मानेगाव बाजार, अर्जुनी या गावातील शेतकऱ्यांचे धान पीक सतत मुसळधार पाऊस पडल्याने धान पीक पाण्याखाली आले असून शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. त्यासाठी नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. अमोल खोब्रागडे, तालुका प्रतिनिधी, भंडारा.
तर आपल्यासोबत आहेत बोरगावचे उपसरपंच चतुरामजी बावनकुळे. आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हा कसा आहे, हा तिसरा वेळ आहे पाण्याचा पूर येणे, आपला जो पूर आलेला आहे हा कोणत्याही प्रशासक माणूस कोणी म्हणजे आम्ही पटवाड्याकडे गेलो, पटवाड्याने आतापर्यंत कोणताही याच्यावर ॲक्शन घेतला नाही.
हो. हो.
आणि पटवाडी असे म्हणत आहेत का आम्हाला कोणताही अजून काही आला नाही, तर आम्ही कसं करायचं, तुम्ही कृषी विभागाला तुम्ही कळवा.
हो.
आणि कसं 2-4-4 किलोमीटरवरून लोकांना पर्याय आणला आणि ते पण रोवला, पुन्हा पुनकी पूर आला, ते त्याच्या का होणार?
हो.
म्हणून यासाठी शासनानं लवकरात लवकर पाहणी करून त्यांना मोबदला देण्यात यावा
अशी तुमची मागणी आहे.
अशी आमची मागणी आहे शेतकऱ्याची. माझ्याकडे वारंवार म्हणजे गावचे लोक येत आहेत का सरपंच साहेब हा कसा कोणी येत नाही, तुम्हाला कशासाठी आम्ही निवडून दिलो, तुम्ही कळवा तुम्ही तिकडे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.